नमस्कार गझल रसिक हो. आज 24 मार्च, एक रविवार एक गझल या उपक्रमाचा 198वा भाग आहे. या 198व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे कोल्हेकुई. कोल्हेकुई. नाही कुणीही सोबती पण मी कुठे वैतागतो. नाही कुणीही सोबती पण मी कुठे वैतागतो. सर्वास नेण्याला पुढे वैतागणे नाकारतो. नाही कुणीही सोबती पण मी कुठे वैतागतो. सर्वास नेण्याला पुढे वैतागणे नाकारतो. मी आज पानांवर तसा छापून येतो कैकदा. मी आज पानांवर तसा छापून येतो कैकदा. प्राचीन काळापासूनही पण अंतरी गझळालतो. मी आज पानांवर तसा छापून येतो कैकदा. प्राचीन काळापासूनही पण अंतरी गझळाळतो. आहे खुजांनी वाहवा म्हटले कुणी सांगा कधी. आहे खुजांनी वाहवा म्हटले कधी सांगा कुणी. अस्सलपणाला नेहमी अस्सलपणा वाखाणतो. अस्सलपणाला नेहमी अस्सलपणा वाखाणतो. मी शब्दचित्री भावना पानांवरी रेखाटतो. मी शब्दचित्री भावना पानांवरी रेखाटतो. माझ्या वह्याही जाणती केव्हा कुठे मी फाटतो. मी शब्दचित्री भावना पानांवरी रेखाटतो. माझ्या वह्याही जाणती केव्हा कुठे मी फाटतो. एकांत आता फारसा त्रासाळतो मजला कुठे. एकांत आता फारसा त्रासाळतो मजला कुठे. मी सोबतीला माझिया मजला केवळ मला बोलावतो. एकांत आता फारसा त्रासाळतो मजला कुठे. मी सोबतीला माझिया केवळ मला बोलावतो. सोसायची सीमा तशी मी रुंद आहे ठेवली. सोसायची सीमा तशी मी रुंद आहे ठेवली. जेव्हा अति होते तिथे मजलाच मी ओलांडतो. सोसायची सीमा तशी मी रुंद आहे ठेवली. जेव्हा अति होते तिथे मजलाच मी ओलांडतो. वाट्यास आला काळ तो माझ्या गळ्याशी यायचा. वाट्यास आला काळ तो माझ्या गळ्याशी यायचा. भवताल अन माझ्यावरी मी हासुनी संतापतो. भवताल अन माझ्यावरी मी हासुनी संतापतो. समता कशी आणायची समतेविना चर्चा सुरू. समता कशी आणायची समतेविना चर्चा सुरू. तरीही इथे ध्येयासवे रस्ता खुशीने चालतो. समता कशी आणायची समतेविना चर्चा सुरू. तरीही इथे ध्येयासवे रस्ता खुशीने चालतो. त्या धर्मराष्ट्राची तुम्ही कोल्हेकुई सोडून द्या.
त्या धर्मराष्ट्राची तुम्ही कोल्हेकुई सोडून द्या, हृदयी तिरंगा ठेवतो, हा देश घटना मानतो. त्या धर्मराष्ट्राची तुम्ही कोल्हेकुई सोडून द्या, हृदयी तिरंगा ठेवतो, हा देश घटना मानतो. नाही कुणीही सोबती पण मी कुठे वैतागतो, नाही कुणीही सोबती पण मी कुठे वैतागतो. सर्वास नेण्याला पुढे वैतागणे नाकारतो, सर्वास नेण्याला पुढे वैतागणे नाकारतो. धन्यवाद.